2 कोकरं देणारी सुवर्णा ही मेंढीची जात इथंच विकसित झाली. आत्ता सध्या काय चाललेलं आहे या मेंढी आणि शेळीला धरून? कारण की ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये तो एक महत्त्वाचा कणा आहे पशुपालकांमध्ये. जसे गाय आहे, म्हैस आहे, तसे शेळ्या मेंढ्यासुद्धा आहेत. त्याच्यावरती अल्पभूधारक ज्यांच्याकडे थोडीफार पण एखादी एकर जमीन आहे, एखादी एकर किंवा अर्धा एकर जमीन आहे, त्यांच्याकडे शेळी मेंढी असणं, त्याच्यातनं त्यांचं रुटीन डेली चाललेलं असतं अर्थव्यवस्थेचं. तर आत्ता सध्या संस्थेच्या अंतर्गत काय काय प्रोजेक्ट सुरू आहेत?
तर नारी सुवर्णा मेंढीबद्दल पहिल्यांदा सांगायचं तर आत्ता 6 ऑक्टोबरला आमच्याकडे आफ्रिकेतल्या बुर्किना फासो देशातले एक शास्त्रज्ञ येणार आहेत.
हं, हं. बर.
आणि त्यांना इथे येण्यासाठी त्यांचा सगळा खर्च हा IAEA म्हणजे जी इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी आहे व्हिएनाची, तर त्यांनी केलेला आहे.
हं.
आणि ते येत आहेत ते या सगळ्या नारी सुवर्णा मेंढीच्या विकासाचा जो सगळी आमची प्रक्रिया होती ती सगळी समजून घेण्यासाठी ते येत आहेत, की सुरुवातीपासून ते आम्ही कसं केलं, मग त्याचं DNA त्या कोकरांचं काढून आम्ही त्याचं आमच्या प्रयोगशाळेमध्ये जिनोटायपिंग कसं करतो, त्याच्यातनं पुढचं सिलेक्शन कसं करतो आणि पिढ्यानपिढ्या हे सिलेक्शन करत जातो आणि मग त्याचं पुढे प्रसार आम्ही कसा केला.
बर. हं.
आणि ते या अनुषंगाने हे सगळं बघायला येत आहेत की परत त्यांच्या देशामध्ये जाऊन किंवा इतर आफ्रिकेतल्या इतर देशांमध्ये अशा प्रकारचे पैदाशीचे कार्यक्रम त्यांना राबवता येतील का, हे पाहण्यासाठी, ते बघण्यासाठी ते येणार आहेत.
हं.
दुसरा एक आमचा शेळी सुधारणेचा प्रकल्प जो चालू आहे तो आपली भारतीय कृषी अनुसंधान परिषद जी आहे तर त्यांच्या अंतर्गत एक अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्प
हं. हं.
शेळीच्या अनुवंशिक सुधारणेसाठी असा चालू आहे.
बर.
त्याच्यामध्ये भारतामध्ये जवळजवळ 20-22 ठिकाणी अशी केंद्र आहेत की जिथे एकेका शेळीच्या जातीवरती काम केलं जातं.
हं, हं.
तर ही आमची निमकर कृषी संशोधन संस्था इथे 2009 पासून उस्मानाबादी या शेळीच्या जातीचा अनुवंशिक सुधारणेसाठी आम्ही काम करत आहोत. आणि त्याच्यामध्ये आम्ही साधारण महाराष्ट्राच्या 5 जिल्ह्यांमधल्या गावागावामध्ये जे लोक उस्मानाबादी शेळी पाळतात त्यांच्या शेळ्यांच्या नोंदी ठेवून त्याच्यापासून त्यांना जन्मणारे बोकड जे ज्यांच्या वाढीचा दर चांगला आहे, जे जुळे तिळे जन्मलेले आहेत आणि ज्यांच्या आईचं दूध उत्पादन चांगलं आहे, असे बोकड आम्ही निवडून इथे आणतो या प्रकल्पाअंतर्गत.
हं. बर.
आणि त्या बोकड आम्ही सांभाळून मग ते बोकड परत पैदाशीसाठी आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये देतो. आणि ते बोकड आम्ही सारखे बदलत असतो, म्हणजे दूर अंतरावरती तो बोकड पाठवला जातो, म्हणून म्हणजे मग जेणेकरून आंतरप्रजननाची समस्या तिथं राहणार नाही, म्हणजे इनब्रीडिंग होऊ नये अशा दृष्टिकोनातून.
हं, हं. हं.
आणि त्या बोकडांचं आम्ही प्रयोगशाळेमध्ये आमच्या वीर्य गोठवतो आणि ते गोठवलेलं वीर्य पण आम्ही कृत्रिम रेतनासाठी उपलब्ध करून देतो.
हे शेतकऱ्यांना कसं उपलब्ध होतं का पशुपालकांना कसं?
हे आम्ही हे जे कृत्रिम रेतन तंत्रज्ञ आहेत की जे गाई म्हशींमध्ये कृत्रिम रेतन करतात, तर ते पण शेळ्यांमध्ये आता करायला लागलेले आहेत.
हं. हं. बरं.
आणि दुसरी गोष्ट की माणदेशी फाउंडेशन ही जी संस्था आहे त्यांच्याबरोबर आम्ही काम करतो.
हं. हं, हं.
त्यांच्या कडे काही काम करणाऱ्या शेळी सखी आहेत, त्या पण महाराष्ट्राच्या 4-5 जिल्ह्यांमध्ये काम करतात.
बरं.
त्यांना हे कृत्रिम रेतनाचं प्रशिक्षण आम्ही दिलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे गोठवलेलं वीर्य, हे जे जर्म प्लाझम आहे, तर ते शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचवलं जातं आणि तिथे मग संकरित करडं जन्मतात आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतो.
बरं. हं. फायदा होतो.
हा दुसरा प्रकल्प.
हं.
आणि तिसरा प्रकल्प आम्ही आता चालू केलेला आहे तो म्हणजे ज्याला आम्ही कम्युनिटी गोट ब्रीडिंग प्रोग्राम असं म्हणतो किंवा समूह आधारित शेळी पैदास कार्यक्रम.
हं.
तर याचा एक प्रकल्प आम्ही 2018 पासून ते 2023 पर्यंत आम्ही काम करत होतो, ते बिहारमध्ये मुझफ्फरपूर जिल्ह्यामध्ये.
बरं.
हा प्रकल्प आगा खान फाउंडेशन या संस्थेतर्फे राबवला जात होता आणि तिथे ब्लॅक बेंगॉल ही शेळीची जात आहे.
हं. बरं.
आणि तिथे सुद्धा तिथला प्रघात काय होता की देवासाठी बोकड सोडला जायचा आणि मग तोच बोकड हा सगळ्या शेळ्यांची पैदास करायचा आणि तो पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या पुन्हा पुन्हा पैदास तिथे करायचा.
हं, हं.
त्यामुळे तिथे आंतरप्रजनन मोठ्या प्रमाणावरती झालेलं होतं. मग तिथे आम्ही काम करताना त्यांना एक तांत्रिक सल्लागार म्हणून आम्ही काम केलं तिथे आणि त्यांनी या शेळ्यांची बाकीची सुधारणा होण्यासाठी तिथे भरपूर प्रयत्न केले होते. म्हणजे तिथं पण त्यांनी प्रशिक्षित पशुसखी तयार केल्या. त्याच्यानंतर शेळ्यांचा आहार सुधारण्यासाठी काम केलं. शेळ्यांना चांगला निवारा बांबूचा तयार करायचा, कारण तिथे बांबू भरपूर प्रमाणात मिळतात. आणि या पशुसखींकडून शेळ्यांचे प्रतिबंधक उपचार, औषधोपचार वगैरे करून त्यांच्यामधली मरतूक थांबवली. आणि अनुवंशिक सुधारणेसाठी मग माझ्याबरोबर एक न्यूझीलंडची कंपनी आहे ॲबॅकस बायो, ते काम करत होते.
बरं.
आणि आम्ही त्यांना असा एक पर्याय सुचवला की बाहेरून बोकड आणायचे असं त्यांच्या मनात होतं.
हं, हं.
तेव्हा आम्ही त्यांना सुचवलं की बाहेरून बोकड आणण्याची गरज नाही, तुमच्या इथे पैदास होणाऱ्या बोकडातले चांगले बोकड आपण निवडूया आणि त्याच्यासाठी मग आपल्याकडे नोंदी पाहिजेत, त्यांचं कानामध्ये टॅग पाहिजेत, म्हणजे कुठल्या बोकडाचं आपण वजन घेतोय ते आपल्याला कळलं पाहिजे.
ओके. कळलं पाहिजे.
ते सगळं आम्ही तिथे केलं. आणि या ॲबॅकस बायो कंपनीनी एक क्लाउड बेस्ड डेटाबेस दिला. तो हिंदीमध्ये पण होता, इंग्रजीत पण होता.
हं,
तर त्या गावातल्या सगळे लोक पशुसखी हे स्वतः त्याच्यामध्ये डेटा एंट्री करायचे आणि तो डेटा बघून त्याच्यातनं चांगले बोकड निवडून मग ते बोकड गावोगावी पैदाशीसाठी पाठवायला सुरुवात केली.
बरोबर. हं, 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 हं,
आणि ज्या ठिकाणी त्या बायका म्हणत होत्या की आम्ही असे बोकड सांभाळणार नाही, आमच्याकडे ही पद्धत नाही, त्या बायका त्याच्यातल्याच या आता काही काही जणी दोन दोन बोकड ठेवायला लागल्यात.
हं. नाहीत. हं. वाह!
कारण त्या म्हणतात की आमच्याकडे शेळ्या येतात बोकडापासून पैदास करून घेण्यासाठी, पण एका दिवशी 3 शेळ्या आल्या तर एका बोकडाला ते पुरं पडत नाही, म्हणून 2 बोकड आम्ही पाळणार.
घेण्यासाठी. हं.
कारण ते पैसे देऊन त्या शेळ्यांची, त्या बोकडाची त्यांना उपलब्ध करून देतात फलनासाठी आणि तो त्यांचा उत्पन्नाचा भाग झालेला आहे.
हं. बरोबर आहे.
दुसरी गोष्ट अशी झाली की गावातल्या बायका म्हणायला लागल्या की आमची शेळी माझावर आली तर तो देवाला सोडलेला बोकड हुडकायला आम्हाला जावं लागायचं लांब कुठेतरी चालत, आणि तो नाही सापडला तर तो माज शेळीचा निघून गेला की मग ते नुकसानच.
हं. म्हणजे
तर आता हा बोकड आलेला असल्यामुळे आम्ही आमच्याकडे शेळ्यांची संख्या वाढवणार आहे.
अच्छा.
आणि आता त्यांनी तिथे या सगळ्या शेळी पालक महिलांची एक बकरी उत्पादक कंपनी, फार्मर प्रोड्युसर कंपनी त्यांनी तिथं स्थापन केलेली आहे.
हं, हं. वाह!
त्या कंपनीची दुसरी वार्षिक सर्वसाधारण सभा आत्ताच पार पडली. त्याच्यासाठी 900 महिला सभासद तिथे हजर होत्या आणि त्याचे फोटो माझ्याकडे आले आणि त्या कंपनीतर्फे आता याची विक्री केली जाते.
हं, हं. वाह, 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 वाह!
त्याचप्रमाणे त्यांच्या गावोगावी या महिला या उद्योजक बनलेत.
हं.
म्हणजे त्या गाव पातळीवरती लशी, औषधं वगैरे याचा पुरवठा त्या करतात.
हं.
आणि एक प्रकारचं तिथे इतकं सुंदर प्रकारे ग्रामीण पातळीवरती हे अभिसरण सुरू झालेलं आहे. आणि ज्यांना चांगल्या ब्लॅक बेंगॉल शेळ्या, बोकड हवे आहेत ते लोक आता तिथे यायला लागलेत, कारण इथे शास्त्रीय पद्धतीने या बोकडांची, शेळ्यांची पैदास होते हे त्यांना कळायला लागलेलं आहे.
बरोबर आहे.
तर अशा प्रकारचा आणखी एक प्रकल्प आम्ही आता राजस्थान आणि गुजरात राज्यांमध्ये जो अरवली याचा डोंगर रांगेचा भाग आहे त्या ठिकाणच्या आदिवासी शेळी पालकांमध्ये टाटा ट्रस्टच्या आर्थिक सहाय्यातून आम्ही हा प्रकल्प 2024 पासून राबवायला सुरुवात केली आहे आणि त्याच्यात तांत्रिक सहाय्य आम्ही पुरवतो.
अरे वाह! वाह! ग्रेट. बरं. याच्यामध्ये एक प्रश्न असा सुद्धा होता, की हे सगळे करताना हे उपक्रम, कार्यक्रम ज्यावेळेस आखले जातात, हे ठरवलं जातं, की अशा पद्धतीने निर्णय किंवा असं काम करायचंय, पुढची ही दिशा असणार आहे. याच्यामध्ये दूध, मटण आणि कोकरू असे 3 बाय प्रोडक्ट असं मानूयात आपण मेंढी आणि शेळीचे. तर याच्यावरती कशा-कशावरती फोकस तुमच्याकडून विशेषतः केला जातोय, जेणेकरून म्हणजे मटणासाठी एक वेगळं काहीतरी ब्रीड तयार करणं, कारण ते होतंच आपल्याकडे की दुधासाठी वेगळं, कोकरांसाठी वेगळं, याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
तर आत्तापर्यंत आम्ही त्याच्यामध्ये मटणावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे.
हं.
कारण जुळी कोकरं झाल्यामुळे त्याच्यातून जास्त मटण मिळणार आहे आणि त्याच्यात उत्पन्नात वाढ होणार आहे.
बरं.
आणि दूध उत्पादनासाठी मागे माझे वडील BV Nimkar, म्हणजे ज्यांनी आमच्या संस्थेची स्थापना केली, तर त्यांनी दूध उत्पादनासाठी इस्रायलमधून आवासी ही दुधाळ मेंढी त्यावेळेला आणली होती.
हं. नेमकं. हं.
आणि तिचं दूध हे अतिशय उच्च प्रतीचं दूध असतं. त्याला त्याच्यामध्ये म्हणजे म्हशीच्या दुधात असते एवढी फॅट त्या मेंढीच्या दुधामध्ये असते.
हो.
आणि त्या मेंढ्यांचा प्रसार करून मग त्या मेंढीच्या दुधापासून चीज बनवण्याचा उद्योग सुरू होऊ शकेल असं, कारण परदेशामध्ये हे मेंढीच्या दुधाचं चीज हे खूप नावाजलं जातं.
बरं. अच्छा.
आणि उदाहरणार्थ इटलीमध्ये एक वेगवेगळ्या मेंढीच्या दुधापासून बनवलेल्या चीजचे प्रकार असतात.
हं.
आणखीन तर परंतु तो भाग आमचा तेवढा काही यशस्वी होऊ शकला नाही आणि त्या मेंढ्यांना तेवढा प्रतिसाद दुधाच्या मेंढ्यांना हा मिळाला नाही. तर मग आम्ही काय केलं की त्या आवासी मेंढीचे जीन्स हे आमच्या नारी सुवर्णा मेंढीमध्ये आम्ही संकरीकरणातनं हे घातलेले आहेत.
हं. ओके.
त्यामुळे नारी सुवर्णामध्ये आता काही प्रमाण हे आवासीचं आहे.
हं, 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 हं.
आणि त्या आवासीमुळे जुळी कोकरं झाल्यानंतर जे त्यांना जास्त दुधाची गरज असते त्या आयांना, मेंढ्यांना, तर ते त्यांचं आवासी जातीचं त्यांच्यामधल्या प्रपोर्शनमुळे ते दूध त्यांचं वाढतं.
बरं.
आणि दुसरी गोष्ट की आम्ही दमास्कस म्हणून एक सिरियामधली शेळीची जात आहे, जी मटण आणि दूध या दोन्हीसाठी वापरली जाते.
हं.
तर ती जात पण आम्ही भारतामध्ये आणलेली आहे.
<unintelligible>
तर त्यावेळेला भारताचा सिरियाबरोबर एक करार झालेला होता.
हं.
आणि त्यावेळी जे भारताचे उच्चायुक्त होते सिरियामध्ये, अभ्यंकर म्हणून, ते माझ्या वडिलांच्या ओळखीचे होते.
हं. बरं.
आणि त्यांनी विचारलं होतं की आपल्याला सिरिया देशाकडून काय पाहिजे. तर त्याच्यामध्येही मग माझ्या वडिलांनी त्यांना सांगितलं की दमास्कस शेळीचा त्यात तुम्ही अंतर्भाव करा.
हं. अच्छा.
आणि मग तो त्या करारात अंतर्भाव केला गेला. मग नंतर आम्ही सिरियाच्या शास्त्रज्ञांशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला या दमास्कस जातीचं गोठवलेलं वीर्य पाठवा. तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्याकडे हे तंत्रज्ञानच नाही आहे, हे वीर्य गोठवण्याचं.
हं. वीर्य गोठवलेलं गोठवण्याचं. हं, हं, हं.
हे 2000 सालची गोष्ट आहे.
हं.
मग आमच्या संस्थेतले जे डॉक्टर प्रदीप घळसासी म्हणून आहेत, तर ते तिकडे गेले, त्यांनी तिथल्या शास्त्रज्ञांना शिकवलं की कसं वीर्य गोठवायचं.
हं, हं. हं.
तिथं त्यांनी स्वतः या दमास्कस बोकडाचं वीर्य गोठवलं आणि मग ते वीर्य आम्ही इकडे आणून आता त्या जातीचा पण आम्ही प्रसार करतो आहोत. आणि या शेळी सखींना त्या दमास्कस जातीचं वीर्य पण उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्या पण त्याचा वापर करून दमास्कस संकरित अशा शेळ्या, म्हणजे ज्यांचं दूध उत्पादन जास्त आहे, तर त्यांचं पण वापर.
हं. चालेल.
तर अशा प्रकारे म्हणजे थोडंसं मूलभूत पातळीवरती की सुधारित जाती उपलब्ध करून द्यायच्या याच्यावरती आमच्या संस्थेने काम केलेलं आहे.
हं. जाती. केलेलं.
आणि दुसरी आमची एक महाराष्ट्र शेळी मेंढी संशोधन आणि विकास संस्था अशी पण या संस्थेशी संलग्न अशी काम करणारी संस्था आहे.
हं. चला. बरं.
आणि त्या संस्थेला आपल्या महाराष्ट्र सरकारकडून 8 हेक्टर जमीन ही पण लीजवरती देण्यात आलेली आहे.
हं. देण्यात आलेली आहे.
तर त्या शेतावरती आम्ही हे सर्व उपक्रम राबवत असतो.